होती ना. त्या तो सुनीलनी नारळ खोललाच नाही तो. हो हो. हा, ते आठवण ठेव.
केले आठवण.
झालं का ना रात्री?
आंब्याची काढणी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि मला वाटतं आता हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळणारे हे शेवटचे आंबे आहेत. या इथे आंब्याचे बागायतदार आणि रत्नागिरी तालुक्याचे आंबा बागायतदार संघाचे अध्यक्ष श्री प्रदीप सावंत यांच्या मी आंबा बागेमध्ये आलेला आहे आणि आज आपण त्यांची भेट घेणार आहोत. नमस्कार सावंत साहेब.
नमस्कार.
तुम्ही रत्नागिरी तालुका आंबा बागायतदारांचा संघटनेचे अध्यक्ष आहात.
होय.
यावर्षीच्या आंबा सीझनबद्दल काय सांगाल तुम्ही?
यावर्षी आंबा सीझन तसा म्हणण्यापेक्षा कमीच झाला. आणखीन मोहरसुद्धा 3-4 वेळा आला, पण ह्या कीटकांच्यामुळे, थ्रिप्सच्यामुळे मोहर बराचसा खराब झाला. त्याच्यामुळे आंबा पण कमी झाला आणि त्याचा खर्च पण भरपूर प्रमाणात वाढले. आणखीन आंबा पण त्याच्यामुळे थोडासा काय काय लोकांचा खराब झाला आणि जो झाला तो आताचा उशिरा पण आंबा आहे, उशिरा मोहर आल्यामुळे तो आता आम्ही काढतोय, कॅनिंगला घालतोय, चालू आहे. ह्यावेळी पाऊस आता पडला 2-3 दिवस, पण तसा काय पावसाचा ह्याला काय दोष नाही एवढा, कारण सतत पाऊस पडलेला नाही. सतत पाऊस जो पडतो त्याच्यामुळे आंबा काही वेळा खराब होतो, पण हा अर्धा तास पाऊस पडल्यामुळे तेवढा काय दोष त्याला झालेला नाही किंवा तो खराब झालेला नाही. पण आता जो जो आंबा आहे तो उशिरा आल्यामुळे, मोहर उशिरा आल्यामुळे उशिराचा हा आंबा आहे मे महिन्यातला, तर तो आम्ही आता आंबा काढून सगळा कॅनिंग कंपनीला घालतो आहे. तर त्याचा दर 40 रुपये, 42 रुपये दर ते इथं आमच्या इथे येऊन घेऊन वजन करून ते घेऊन जातात. त्याच्यामुळे 40 रुपये घाऊक असेल तर 42 रुपये, आणि त्याचा कॅनिंगचा पहिला रेट पण जास्त होता, जवळजवळ 48 रुपयेपर्यंत होता, मग 45 रुपयावरती आला. आता तो थोडा कमी झाला आहे, पण तसा काय आंब्याला काय दोष नाही, चालू आहे. हां, नमस्कार. आमच्याकडे आंबा सीझन हा नोव्हेंबरमध्ये मोहर यायला सुरुवात होते. तर मोहर आल्यानंतर आम्ही त्याची फवारणी चालू करतो. पण तो मोहर आला, नोव्हेंबरमध्ये आला, डिसेंबरमध्ये आला, जानेवारीत आला, तो टप्प्याटप्प्याने मोहर आल्यामुळे त्याच्यावरती कीटकनाशक, थ्रिप्स म्हणा किंवा तुडतुडा म्हणा, असे बुरशी म्हणा, अशा प्रकारचे रोग येतात. त्याच्यामुळे त्याचे औषधं फार प्रमाणात वापरावी लागतात. त्याचे रिझल्ट, थ्रिप्सच्या औषधाचे रिझल्ट तेवढे मिळत नाही. 3 ते 4 दिवसाचा रिझल्ट मिळतो. त्याच्यामुळे परत आम्ही 4 दिवसांनी परत त्या बागेत मागे येऊ शकत नाही, कारण पुढच्या बागा मारायचे औषध मारा फवारणी करायची असते. त्याच्यामुळे हे औषधांचे खर्च भयंकर आम्हाला वाढलेले असल्यामुळे भयंकर आमच्यावरती लोड त्याचा आलेला आहे. त्याच्यामुळे हा आंबा सुरुवातीला आला तर त्याचे चार पैसे होतात, तर तो उशिरा आला तर चार पैसे होत नाहीत. त्याच्यामुळे लोकांचे कर्ज लोकांनी जे काढलेले असतात ते आता कर्ज हे 3-4 वर्ष लोक तसे अडचणीमध्ये आहेत. कर्ज पण भरता येत नाही, व्याज भरता येत नाही. त्याच्यामुळे काही लोकांनी ते पैसे भरले नाहीत. भरले जर नसल्यामुळे मग बँकावाल्यांनी त्यांना नोटीस वगैरे काढून त्यांच्यावरती काही लोकांनी त्यांची जप्ती वगैरे केली बँकांनी. बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक असेल किंवा बाकी राष्ट्रीयकृत बँका असतील त्यांनी, तर त्यांनी जे काय त्याला तारण म्हणून जे दिलं घर असेल, जमीन असेल, तर ती बँकावाल्यांनी घेण्यासाठी प्रयत्न केले, कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये काही लोकांनी सेटलमेंट केली, काय काही लोकांनी सेटलमेंट करून काही लोकांनी हप्ते लावून घेतले पैसे, मग भरले त्याचे. असे लोकांनी प्रयत्न करून काही लोक त्याच्यातून प्रयत्न करून पैसे भरत आहेत. पण काही लोकांचं म्हणणं असं की आमच्याकडे पैसेच भरत नाही, त्याच्यामुळे आम्हाला सरकारने माफी द्यावी, कर्जमाफी करावी. तर कर्जमाफीचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला, मुख्यमंत्र्यांना भेटलो, 3 मुख्यमंत्री झाले, त्या तिन्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो. म्हणजे पहिले पहिले फडणवीस होते, त्यांच्यावेळी पण काही ठराव आम्ही त्यांना निवेदन देऊन वगैरे त्यांच्याबरोबर मुंबईमध्ये मिटिंग पण घेतली होती. आमच्या उदय सामंत मंत्री आमचे त्यांच्याबरोबर हे करून काय लक्षात काय त्यांना घेऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेपासून आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आम्ही त्यांच्याबरोबर मिटिंग घेतली. आमचं कर्जमाफी करा, शेतकरी, कोकणातले शेतकरी, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आम्ही हे शेतकरी अडचणीमध्ये आहोत. तर पण तरी पण त्यांनी काय तसं काय लक्ष दिलेलं नाही किंवा आमची कर्जमाफी पण झालेली नाही किंवा काय तशी व्याजमाफी पण झालेली नाही. तर त्याच्यानंतर उद्धव ठाकरे पण मुख्यमंत्री होते, त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमच्या उदय सामंत मंत्री आमचे त्यांनी त्यांच्यावर सुद्धा मिटिंग घेतली त्यांच्या दालनामध्ये. त्यावेळीसुद्धा त्यांनी काय तसा आम्हाला ठोस उत्तर दिलेलं नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांच्याबरोबरसुद्धा आम्ही मिटिंग घेतली आणि काय तसा काय प्रयत्न आम्ही भरपूर केला, पण त्याचा काय यश आम्हाला आलेलं नाही. इथे आम्ही आंदोलनसुद्धा केलं कलेक्टर साहेबांच्या कंपाऊंडच्या बाहेर बसून, पण काही उपयोग झाला नाही. मंत्र्यांनीसुद्धा आम्हाला आमच्या मंत्र्यांनीसुद्धा उदय सामंत मंत्र्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही स्थगित करा आणि पुढच्या वेळी आपण बघूया. काही मंत्री, कृषी मंत्री किंवा जे संबंधित पणन मंत्री वगैरे आहेत त्यांना मुंबईमध्ये जाऊन भेटू आणि त्यांच्याबरोबर मिटिंग घेऊन पुढचा आपण निर्णय घेऊ, असं त्यांनी सांगितलं होतं. पण ते पण काय झालेलं नाही.
पावसाची सुरुवात झालेली आहे जवळजवळ. आता आंबा सीझन आहे हा समाप्तीच्या दिशेने चाललेला आहे आणि आपल्याला वाटत होतं की आंबा बागायतदार म्हणजे खूप श्रीमंत, ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक शेतकरी ज्याप्रमाणे श्रीमंत आहे त्याचप्रमाणे आंबा उत्पादक शेतकरी देखील इथला श्रीमंत असेल अशा प्रकारची भावना आमची होती. परंतु प्रत्यक्षात आत्ता सावंतराव आहेत, त्यांच्याजवळ मी बोललो तर ते प्रातिनिधिक आहे आणि आंबा उत्पादकांची परिस्थिती खरोखरच बिकट आहे असं ते म्हणतायत आणि त्याप्रमाणे असेल, कारण हवामान बदलामुळे होणारे बदल, एकसारखी लागणारी औषधं आणि सेंद्रिय शेतीचा अभाव यामुळे हा आंबा हा फार अतिशय कठीण परिस्थितीमधून जात आहे. आंबा उत्पादक शेतकरी कठीण परिस्थितीमध्ये जात आहे असं दिसतंय. ठीक आहे, एकंदरीतच सगळ्याच घटकांची परिस्थिती या भागामध्ये कठीण आहे असं दिसतंय, आर्थिक परिस्थिती. आजच्यापुरतं थांबतो, धन्यवाद.